सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड या ठिकाणी. संपूर्ण महाराष्ट्राची वाहिनी म्हटलं तर ट्रान्सपोर्ट लाईन, जे संपूर्ण शेतीमाल असेल, आरोग्याच्या काही गोष्टी असतील, सर्वच ठिकाणी ट्रान्सपोर्ट ट्रक ट्रान्सपोर्टमधनं माल इकडचा तिकडे केला जातो आणि अत्यावश्यक सेवेमध्ये काही गोष्टी येतात. यामध्ये आपल्या पुरंदर तालुक्याच्या श्रीनाथ कृपा चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून त्यांच्या काही मागण्यांसाठी आज त्यांनी स्टेअरिंग बंद आंदोलन ठेवलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने ट्रान्सपोर्टमध्ये काम जे चालक मालक आहेत त्यांना काय वेदना आहेत, काय प्रॉब्लेम आहेत, नक्कीच एक जे सर्वांना चोवीस तास सेवेसाठी रात्रंदिवस स्टेअरिंगवर बसून माल पोहोचवण्याचं काम करतात अशा चालक मालक संघटनेचे आपले सर्व तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत, रास्त मागण्या आहेत की ई चलन बंद करणे, दुसरे आहे जे रेडियमला जो जी एस टी लागतो, कारण मालकांच्याकडून तो रेडियम बसून घेतला जातो, त्याच्यावर जी एस टी बिल काढलं जातं आणि त्याचा मोठा भुर्दंड या चालक मालक संघटनेला बसतोय. तिसरं आहे की जे रस्त्यावर चालताना यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय. काही लोक आडवे गाडी मारणे, क्रॉसिंग करणे, काही वेगळ्या पद्धतीने ड्रायव्हर लोकांना मारहाण केली जाते महाराष्ट्रामध्ये. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण एवढ्या कष्टाने एक एक ट्रक पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपयाचा, एक एक चाळीस चाळीस लाख रुपयाचा एक ट्रक घेतात आणि सेवा करण्याचा प्रयत्न करतात. त्याच लोकांना कुठेतरी त्रासाला सा सामोरं जावं लागते. त्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्र सरकार असेल, यांच्याकडून त्रास होतोय आणि हे मान्य करावे लागेल. आपल्या बरोबर आहेत अध्यक्ष महादेव काळे आपल्या बरोबर आहेत पुरंदर ट्रक चालक मालक असोसिएशनचे. तर बोला, तुम्हाला काय वाटतं, बोला.
जय शिवराय. मी तालुक्याचा अध्यक्ष बोलतो. आज महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी संप चालू आहे. संपाचं कारण म्हणजे आता नवीनच ई चलन चालू केलं आहे सरकारने, या राज्य शासनाने ई चलन चालू केले. त्याचप्रमाणे इतर पण भरपूर अटी आहेत की आता हा रेडियम आहे, रेडियमवरती जी एस टी लागवलेला असतो, क्लीनर सक्ती, अजून काय बोला नो एंट्री तर आता पुणे वेळेचा निर्बंध घातले. पुणे मार्केटमध्ये जायचं म्हणलं तर सकाळी सहा ते रात्री अकरा ते सकाळी सहा पर्यंत गेलं पाहिजे. गाडीवाल्यांना एवढ्या अडचण आहेत की प्रत्येक ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट ई ई चलन मार्फत केस केले जातात, त्या केस थांबल्या पाहिजेत.
आहे किंवा समाजाचं का नाही, प्रत्येक ठिकाणी ट्रान्सपोर्ट शिवाय पर्याय नाही आणि सगळी सेवा करायची प्रत्येकाची इच्छा असते. मजबुरीतनं गाड्या घेतलेल्या आहेत, त्याचे हप्ते आहेत, नंतर टोल नाके एवढे मोठे आहेत की कॅन्सरच्या रोगाप्रमाणे तो टोल आहे.
कर्ज काढून
मान एका बाजूला फायनान्सचा हप्ता येतो, त्याच्या पन्नास टक्के टोल टोलचे जे चार्जेस आहेत, हे प्रत्येक ह्याच्यातनं ते वैयक्तिक एवढा त्या माणसाला त्रास होतो. आणि त्याच्यातनं ह्या सगळ्या आर टी ओच्या काय गोष्टी आहेत, डिपार्टमेंटच्या काय गोष्टी आहेत, आणि भाड्याच्या बाबतीत तर सगळं रिव्हर्स आहे. सगळ्यांना सेवा द्यायची, पण आता दहा हजार भाडं असेल तर ते आठ हजार होते, पण ते बारा हजार होत नाही. डिझेलच्या कॉस्ट वाढतात, जी एस टी वाढतोय, सगळ्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक म्हणजे.
भाडे वाढ नाही,
आणि त्याची ट्रान्सपोर्टवाल्याची वस्तुस्थिती अशी आहे की वेळोवेळी त्याला रोज म्हणजे अडचणीलाच सामोरे जावं लागतंय, अशी परिस्थिती आहे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. आता महाराष्ट्रामध्ये हा संप सुरू झालेला आहे, तर आमच्या या युनियनचा किंवा आमच्या या पुरंदरचा त्याला संपूर्ण पाठिंबा प्रत्येक मोटर माझ्या प्रत्येकाच्या दारात प्रत्येकाची गाडी आज उभी आहे.
संपूर्ण पाठिंबा
तर शक्यतो त्याचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा,
आणि महाराष्ट्रातील वाहन चालकांनी मालकांनी पण याला संपूर्ण प्रतिसाद द्यावा.
संपूर्ण प्रतिसाद द्यावा. आमच्याशी पुरंदरच्या वतीने हे आहे. आता आमचे टँकरचे व्यवसाय आहेत, तर आता पर्यायाने टँकरला आता पाऊसच तालुक्यात एवढा पडलाय, त्यामुळे आमच्या गाड्या ऑलरेडी आता दोन दोन तीन तीन महिन्यापासून उभ्याच आहेत. पण परिस्थिती इतकी गंभीर आहे की त्याचा प्रपंच त्याच्यावर असतो, त्याला नीट प्रपंच करता येत नाही. कुठल्याही मोटर मालकाला, आमचे एक शिक्षक होते, त्यांनी एक उदाहरण सांगितलं की एक गाडीचा मालक असो नाही तर शंभर गाड्याचा मालक असो, त्याला प्रत्येकाला हातच पुढे करावा लागतो. हात पुढे केल्याशिवाय त्याची गरजच भागत नाही. ही वस्तुस्थिती येते धंद्याची. ठीक आहे.
आमचं विनम्र आव्हान आहे सर्व मोटर मालकांना, चालकांना, महाराष्ट्रातली किंवा पुणे जिल्ह्यातली, पूर्ण तालुक्यातली, की सर्वांनी यात चांगला रिस्पॉन्स द्यावा, सर्वांनी सहभागी होऊन हे आंदोलन यशस्वी करावं, त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. सर्वांनी ऍक्टिव्ह, सर्व चालक मालकांनी ऍक्टिव्ह व्हावं, यात सर्वांनी थोडं परिश्रम होईल पण यश हे निश्चित मिळेल.
आणि शासकीय कामं करताना काही अशा इतक्या अडचणी येतात की कामं करून घेतात सगळे, स्वतःच हे करतो आम्ही, पण दोन दोन वर्षे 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 लोक सरकारी बिल सुद्धा आम्हाला मिळत नाही.
आणि
अशी ही कहाणी आहे आपल्या तालुक्यातली.
पुण्यातील नो एंट्री सुद्धा ह्याच्यावरती विषय व्हायला पाहिजे. पुण्यात जायचं म्हणलं मार्केटला तर रात्री जायचं आणि सकाळी बाहेर निघायचं, मग माल कधी खाली करायचा? व्यापारी काय रात्रीची येत नाही तर दुकान उघडायला, त्यामुळे गाड्या पण खाली होऊन जात नाहीत.
हा माहिती.
बोला झेंडे. ई चलन बंद, ई चलन बंद, ई चलन बंद.
रेडियमवरील जीएसटी कर रद्द झालाच पाहिजे. रेडियमवरील जीएसटी कर रद्द झालाच पाहिजे.